टायमिंग दिलं. हा चल चल की कशाला ते घातले रे? नितीन शेरी लांबळे. हा धन्यवाद.
स्वप्नील सोनवणे धुळे जिल्हा, समीर पठाण धाराशिव ब्लू तयार रहा.
आयोजक हेमंत दाबेकर. थांबा. सौरभ मोहोळ, गणेश मोहोळ, विजय मोहोळ. आला का पैलवान? 4च टायमिंग वाजले किती? ऑलिम्पिक किती किलोमीटर आहे? ऑलिम्पिकला जायचंय आपल्याला. चल लवकर, टी शर्ट काढ. चला फोटो घ्या. पंकज दादा आरपुडे थांबा. चला अक्षय, अक्षय शिंदे थांबा. दोन्ही पैलवान येऊ द्या जरा. पंकज दादा चला, दोघं चला आतमध्ये. चला पुढच्या कुस्तीला थांबा. उपमहाराष्ट्र केसरी अक्षय शिंदे. हा आणि आयोजक हेमंत नाना दाभेकर, स्वर्गीय पैलवान संदीपबाबू मोहोळ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष
महेश कुंभार सातारा रेड कॉस्ट्यूम तयार रहा. अनिकेत गावडे सांगली जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम तयार रहा. 87 किलोतील पुढची कुस्ती तयार राहायचं आहे.
महेंद्र फाले. कुठे महेंद्र फाले? नांदगाव. हा 25 किती 23 तारीख ना, रोजच तारखा आहे त्यामुळे 23 तारीख नांदगावला मोठं मैदान आहे. धन्यवाद. मुळशी तालुका. यशराज जाधव, अजय पाटील, लाल यशराज जाधव सातारा, लाल काशोम, अनिल पाटील कोल्हापूर निळा काशोम तयार.
8 असा गुणफलक.
भैरवनाथ केसरी कुस्त्यांचे जंगी मैदान, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका मुळशी. 23 तारखेला दुपारी 3 ते 7 वाजेपर्यंत अनेक कुस्त्या जोडलेल्या आहेत. समस्त ग्रामस्थ मंडळ महेंद्र भाले आणि संपलेल्या कुस्तीत शंभूदेवा विजय. विजय सर सांगू दे मला, काय तुझं लगेच काट्यावरच काम आहे. शंभूदेवा विजय, यशराज जाधव, अनिल पाटील, शंभूदेवा विजय. 1 लाखापर्यंत इनाम नांदगावचं.
या चालू कुस्तीनंतर Mahesh Kumbhar Satara red costume, Aniket Gawade Sangli जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम आपण तयार राहायचं आहे.
इथंच होतील पण टाइम आहे
87 किलोतील पुढची कुस्ती मॅट क्रमांक 1 वर सुरू होते, नोंद घ्या.
8 8 8 कुस्त्या झाल्या पाहिजे. हा, त्या चारच राहिल्यात ना. हा, म्हणजे ओपनच्या
स्वप्नील सोनवणे धुळे जिल्हा रेड कॉस्ट्यूम तयार राहायचं आहे. समीर पठाण धाराशिव ब्लू कॉस्ट्यूम मध्ये आपण तयार राहायचं आहे.
24 कुस्त्या झाल्या. ओपनला टाइम आहे. सगळ्यांचं ओपनकडे लक्ष आहे. पण आता हो
13-8 लाल 13 निळा 8 असा गुणफलक.
8-8 कुस्त्या बाकी आहेत. साईची कुस्ती यायला 3 गटाच्या 24 कुस्त्या आहेत.
अतितटीची कुस्ती मॅट क्रमांक 1 चालू आहे. दर्शन आणि अथर्व
यशराज सातारा विजयी.
कमाई 14-8.
बरोबर का? आता पुढची काय आहे? शैलेश खोत मुंबई शहर लाल काशोम, स्वराज पाटील मुंबई उपनगर.
निर्णायक 1 मिनिट बाकी.
स्वराज मुंबई उपनगर स्वराज. शैलेश आणि स्वराज मध्ये मुकाबला. 63 किलो वजन गट, सिरियल गट होणार आहे त्या मॅटवरचे. पुढचे तयारीला लागा. प्रत्येक गटाच्या 8-8 लढती आहेत.
एलईडी आले, एलईडी थोडी इकडे सहकार्य करा, चॅलेंज आलेलं आहे. हा, thank you.
ग्रीको रोमन आहे, त्यामुळं कमरेच्या वरचे सगळे डाव आणि म्हणूनच खरी रंगत येते. या वा डावांचं प्रदर्शनच पाहायला मिळतंय. फ्रंट चालतो हप्ते दाट परत भारंदाज आणि Shailesh
मॅटवरती proper control 2 point, challenge loss again 1.
Vijay. Abhijit Jadhav,
आणि
अभिजित जाधव पुणे शहर, हर्ष पाटील.
दर्शन.